श्री क्षेत्र हिवरगाव आंबरे, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर येथे अखंड हरिनाम सप्ताहानिमित्त भव्य शिवमहापुराण कथेचे आयोजन करण्यात आले असून दिनांक 6/4/2025 ते 12/4/2025 या कालावधीमध्ये ही शिवमहापुराण कथा संपन्न होत आहे. महाराष्ट्रातील नामवंत कथाकार सोनाली दिदी महाजन आळंदीकर यांच्या सुश्राव्य वाणीतून कथा सुरू असून कथेला प्रचंड प्रतिसाद मिळत असून पंचक्रोशीतील सर्व भाविकांनी या शिवकथेचा लाभ घ्यावा असे आवाहन हिवरगाव आंबरे ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आले आहे. रविवार दिनांक 13/4/2025 रोजी दिंडी प्रदक्षिणा होऊन मदन महाराज वरपे यांच्या काल्याच्या कीर्तनाने कथेची व अखंड हरिनाम सप्ताहाची सांगता होणार आहे. दिवसेंदिवस कथेकरिता भाविकांचा प्रतिसाद वाढत आहे. आपले गणोरीकरिता सुशांत आरोटे, गणोरे.
उमापती महादेव
की जय.
भगवान भोले बाबांनी दर्शन दिलं. भगवान भोले बाबा अंतर्धान झालेले आहेत.